नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, समाजकल्याण विभागाची जी भरती परीक्षा झालेली होती त्या भरती परीक्षेचा निकाल हा कधी येणार असे बरेच विद्यार्थ्यांचे फोन, एस एम एस यामुळे येत आहेत. कारण या भरती परीक्षेची जी रिस्पॉन्स शीट आहे ही मित्रांनो अवेलेबल झालेली आहे. आन्सर की मित्रांनो जी आहे या परीक्षेची ही आउट झालेली आहे, आन्सर की याची आलेली आहे. या आन्सर की नेमकी चेक करायची कशी त्याच्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला देणार आहे. सोबत सोबत आता आन्सर की आल्यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ किती असू शकतो असा एक प्रश्न सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनात आहे ज्यांनी ज्यांनी ही एक्झाम दिली. थोडक्यात की सेफ स्कोर काय असू शकतो, कारण आता आन्सर की आलेली आहे, सगळ्यांना आपले आपले मार्क कळालेले आहेत, है ना. आता या आन्सर की वर जर काही आक्षेप असतील म्हणजे ऑब्जेक्शन्स असतील तर तेही ऑब्जेक्शन तुम्हाला नोंदवता येतात. ते नेमके करायचे कसे आहेत याचीही माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की सेफ स्कोर किती असू शकतो, एक्सपेक्टेड कट ऑफ किती असू शकतो याचं डिस्कशन या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण करणार आहोत. Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, कॅन्डिडेटपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि मित्रांनो Borde's Career Academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बघूया की ही जी याची जी सूचना आहे, प्रसिद्धी पत्रक आहे, हे नेमकं काय आहे बघूया मित्रांनो. वीस तारखेला, वीस मार्चला हे प्रसिद्धी पत्रक जे आहे हे प्रसिद्ध झालेलं आहे आणि याच्यामध्ये ज्या समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवरील ज्या वर्ग तीन चे जे वेगवेगळ्या संवर्गातील जे पद आहेत त्यात वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व लघु लंक लघुटंक लेखक या सगळ्या संवर्गातील सर्व सेवेच्या भरतीची जी परीक्षा आहे ही मित्रांनो चार ते एकोणावीस मार्च या तारखांमध्ये ही पार पडलेली आहे. आणि आता मित्रांनो चोवीस मार्च पासनं दुपारी चार वाजेपासून तर अठ्ठावीस मार्च पर्यंत सायंकाळी सहा वाजेपर्यंत ही जी उत्तर तालिका आहे, आन्सर की आहे, जी चेक कशी करायची मी पुढे सांगणार आहे. ही उत्तर तालिका आन्सर की अवेलेबल आहे ऑफिशियल वेबसाईटला मित्रांनो. रिस्पॉन्स शीट आपण ज्याला म्हणतो, लॉग इन I D जो आहे उमेदवारांचा उपलब्ध करून मित्रांनो ही या अठ्ठावीस तारखेपर्यंत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पुढे मी आता सांगितल्याप्रमाणे ही आन्सर की चेक कशी करायची मी पुढे सांगणार आहे. आता जर या उत्तर तालिकेच्या बाबतीत म्हणजे आन्सर कीच्या संदर्भात जर तुम्हाला काही सूचना असतील, तुमचे काही ऑब्जेक्शन्स म्हणजे आक्षेप असतील, तर तुम्ही ते ऑनलाईन पद्धतीनंच तुम्हाला चोवीस मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या सहा वाजेपर्यंत, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ला सहा वाजेपर्यंत हे जे आक्षेप आहेत, ऑब्जेक्शन, सूचना या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं नोंदवता येतील. आणि याच्यासोबत तुम्हाला ज्या प्रश्नांवर, आन्सरवर तुम्हाला आक्षेप आहे, ऑब्जेक्शन आहे, याच्या म्हणजे याच्या फेवरमध्ये ऑब्जेक्शन असेल त्याच्या फेवरमध्ये तुम्हाला त्याबाबतचे कागदपत्र जोडणे आवश्यक आहे. म्हणजे सदर पुरावा किंवा त्याच्याबद्दलचं स्ट्रॉंग आर्ग्युमेंट तुम्ही जर केलेलं असेल तर ते कागदपत्र तुम्हाला त्याच्यासोबत जोडणं आवश्यक आहे. आणि प्रतिप्रश्न म्हणजे जर तुम्हाला एकापेक्षा जास्त प्रश्नांवर ऑब्जेक्शन असतील तर तुम्हाला हे माहिती असणं आवश्यक आहे की प्रत्येक प्रश्नासाठी म्हणजे प्रति प्रश्न शंभर रुपये हे भरूनच तुम्हाला हे ऑब्जेक्शन रेज आपलं काय म्हणता येईल ना त्याला की ऑब्जेक्शन तिथं मांडता येईल, या सूचना तिथं मांडता येतील. प्रति प्रश्न शंभर रुपये प्रमाणे. आणि मित्रांनो हे करताना तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं करायचं आहे आणि स्वतःच्या लॉग इन I D वरनच हे आक्षेप, हे सूचना नोंदवल्या गेल्या पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचा पार्ट याच्यात तुम्हाला विचारात घ्यायचा आहे. ठीक आहे. आता कोणताही पत्रव्यवहार जर तुम्ही आयुक्त कार्यालयास केला समाज कल्याणच्या किंवा ईमेलद्वारे जर का या सूचना तुम्ही करण्याचा प्रयत्न केला, आक्षेप नोंदवण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो या विचारात घेतल्या जाणार नाही, असं स्पष्ट नमूद या ठिकाणी केलेलं आहे. तर हे झालं प्रसिद्धीपत्रक जे तुम्हाला या रिस्पॉन्स शीटच्या म्हणजे आन्सर की जी आलेली आहे त्याच्या संदर्भातलं ही माहिती आहे जी खूप महत्वाची आहे. आता ही जी आन्सर की आलेली आहे मित्रांनो, ही नेमकी ही जी आन्सर की आहे ही आन्सर की चेक कशी करायची आहे आपण तेही पाहून घेऊयात. बघूयात मित्रांनो ही आन्सर की तुम्हाला कशी चेक करायची आहे. आन्सर की तपासण्यासाठी तुम्हाला खालील मी आता जे सांगणार आहे या सगळ्या स्टेप्स तुम्हाला फॉलो करावे लागतील. सगळ्यात आधी तर तुम्हाला समाज कल्याण विभागाची सामाजिक महाराष्ट्र सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे जी इथे तुम्हाला दिसते बघा, S J S A dot Maharashtra dot G O V dot in या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन तुम्हाला मित्रांनो सगळ्यात आधी तर जावं लागणार आहे. नंबर एक, पहिली स्टेप. दुसरी, तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही तिथे गेलात तर तिथं जे मेन पेज आहे, होम पेज आहे, तिथे तुम्हाला भरती विभाग रिक्रुटमेंट हे तिथं त्या क्लिक करायचं आहे. त्या रिक्रुटमेंटवर भरती विभाग शोधायचा आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. नंबर थर्ड, उत्तर तालिकेची लिंक तुम्हाला शोधायची आहे. ती कशी, तर social welfare recruitment twenty twenty four notification related to question answer objection form या शीर्षकाखाली ती लिंक तुम्हाला निवडायची आहे. ती लिंक निवड निवडल्याच्या नंतर नंबर फोर्थ जी स्टेप आहे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन कसं करायचं आहे, तर तुमचा नोंदणी क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचा पासवर्ड जो आहे तो तुम्हाला यूज करून हे लॉग इन करायचं आहे. त्यानंतर उत्तर तालिका ही डाउनलोड करून घ्यायची, जी आन्सर की आहे त्याची जी पी डी एफ आहे ती डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि केल्यानंतर तुमच्या परीक्षेची उत्तर तालिका डाउनलोड करा करून मग ती तुम्हाला चेक करायची आहे. आले का लक्षात तुमच्या? आणि मित्रांनो, ही चेक केल्याच्या नंतर जर तुम्हाला असं वाटलं की उत्तर तालिकेच्या बाबतीत काही सूचना आहेत, काही ऑब्जेक्शन्स तुमचे जर का असतील आन्सर कीच्या बाबतीत, तर ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीनं स्वतःच्या लॉग इन I D वरनच तुम्हाला ते नोंदवता येतील, मी आता सांगितल्याप्रमाणे. आणि प्रतिप्रश्न म्हणजे एका क्वेश्चनसाठी शंभर रुपये ही इतके शुल्क म्हणजे फीस यासाठी तुम्हाला ऑनलाईन भरावी लागणार आहे, तरच ते विचाराधीन असणार आहे. तर या मित्रांनो, या स्टेप्स आहेत ज्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत हे लॉग आन्सर की चेक करताना. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो हा आहे की सेफ स्कोर काय सॉरी याच्यामध्ये असू शकतो. तर मित्रांनो, याच्यामध्ये जो सेफ स्कोर असणार आहे है ना, म्हणजे हा अंदाज आहे, हा अंदाज मागे पुढे होऊ शकतो, हा अंदाज चुकूही शकतो, परंतु याच्या व्यतिरिक्त फार काही होईल असं मला काही वाटत नाही. माझा अनुभव, माझा एक्सपिरियन्स हे सांगतोय सॉरी की जो सेफ स्कोर आहे, हा जो सेफ स्कोर आहे किंवा जो कट ऑफ आपण ज्याला म्हणतो, तो हे सगळं आता आन्सर की बरेच कॅन्डिडेट चेक करतायत आणि जेव्हा मी त्यांच्याशी डिस्कशन करतोय तर माझा अनुभव हा सांगतोय की वन फॉर्टी आणि प्लस आणि एकशे पन्नास म्हणजे थोडक्यात काय एकशे चाळीस ते एकशे पन्नास च्या मध्ये ज्याचा स्कोर असेल तो सेफ स्कोर आहे असा माझा अंदाज आहे. थोडे बहुत मागे पुढे होऊ शकतं, परंतु हा सेफ स्कोर मित्रांनो मानला जाणार आहे. आता पुढे याच्यावर काही ऑब्जेक्शन्स सुद्धा येणार आहेत, त्याच्यानंतरही काही चेंजेस होतील. सगळ्यात महत्वाचं आहे नॉर्मलायझेशन मित्रांनो होणार आहे, त्याच्यामुळे कट ऑफ जो आहे हाही पुढे मागे होऊ शकतो. परंतु जर का असं सांगायचं ठरलं की सेफ स्कोर काय असू शकतो तर मित्रांनो minimum one forty maximum one fifty हा सेफ स्कोर असू शकतो. आणि मित्रांनो अजून जर समजा तुम्हाला काही डाऊट्स या संदर्भात जर असतील तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं हे जे YouTube channel आहे याला सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, ऐका, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो कमेंट केल्याच्या नंतर जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला डायरेक्ट कॉल करून याच्या बाबतीत डिस्कस करायचं आहे तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये phone number, mobile number, contact number Borde's career अकॅडमीचे आहेत. आपण इथेही कॉन्टॅक्ट करून आपले जे डाऊट्स आहेत ते क्लिअर करून घेऊ शकता. तर मित्रांनो चला, तुम्ही परीक्षा दिलेली आहे असेल तर तुमचे आन्सर की ही चेक करून घ्या, किती क्वेश्चन्स करेक्ट आहेत किती रॉंग आहेत हे बघून घ्या. निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो याला आहे पॉईंट फिफ्टी, त्याप्रमाणे सगळे मार्क्स तुमचे बघा आणि मी सांगितल्याप्रमाणे जर का तुमचा स्कोअर येत असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात असं समजायला हरकत नाही. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.